Audio Jungle.
Umred विधानसभेतील शेतकऱ्यांनी मांडले आपले व्यथा. अक्षरशः जे पीक हातात येणार होते ते पीक आता हलक्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या हातात येणार असल्याच खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांचे प्रश्न जसे आहेत तसेच राहणार. शेतकऱ्यांचा हातिढा संपल्याने संपलेला सतत तो चालत राहणार. विधानसभेत शेतकऱ्यांच्या बाजूने लढणारे स्वाभिमानी नेतृत्व हवे आहे, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला दिली आहे. पाहूया त्याची एक झलक.
हां, मेश्राम साहेब, तुम्ही किती एकर शेती केल्या?
नमस्कार, मी राजू मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता, उमरेड विधानसभा क्षेत्र. का म्हणे भाऊ, तुम्ही किती एकर शेती केली?
हो, तुम्ही किती एकर शेती केली आहे?
दादा, मी साडेतीन ते चार एकरा जवळपास शेती केली आहे.
हो का? किती वेळा फवारणी मारली तुम्ही?
साहेब, आता चार वेळा फवारणी मारून झाली.
चार वेळा. आणि किती आला खर्च चार फवारणीला?
चार फवारणीला वीस ते बावीस हजार रुपये खर्च आला.
हो. आणखी पेरणीला किती खर्च आला?
अं, साडेतीन चार एकरामध्ये पाच अं, बॅगा सोयाबीन पडली.
हो.
अं, तीन हजाराच्या भावानं पाच तरी पंधरा हजार रुपयेचं बियाणं लागलं आणि त्यांना पेरणी ट्रॅक्टर, मजुरी पंधरा ते वीस हजार रुपये, वीस हजार रुपयाच्या वरतून अं, पेरणीला खर्च आला.
हो. हो.
आणि त्याच्यात अं, शेतीची मशागत करासाठी जवळपास पंधरा हजार रुपये जवळपास खर्च आला.
हो.
म्हणजे एकूण टोटल पन्नास ते साठ हजार जवळपास चिल्लर चालर करून खर्च आला आतापर्यंत.
हो. पावसाच्या अभावी का म्हणते शेती वगैरे?
जे पीक हातामध्ये येणार होतं, शंभर टक्के पीक हातात येणार होतं, ते आता शंभर टक्के भेटणार नाही आहे. चाळीस ते पन्नास हा पर्सेंट हातामध्ये पीक येणार आहे आता सध्या परिस्थितीमध्ये.
किती तुमच्या मालाला भाव पाहिजे आता?
आता विचार करा तुम्ही, चार एकराला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपयाच्या वरतून आता आतापर्यंत खर्च आला आता. आणि अजून समोर बाकी आहे, कापणी आहे, कायणी आहे, म्हणजे जवळपास हा सत्तर ते ऐंशी हजाराच्या वरतून अं, खर्च येईल. आता जर विचार केला या महागाईच्या जमान्यामध्ये, तर मला माझ्या सोयाबीनला आता सुरुवात जी आहे, कमीत कमी दहा हजार रुपयाचा भाव पाहिजे क्विंटल.
हो.
एका क्विंटलला दहा हजार रुपये भाव भेटन तेव्हाच तो आम्हाला परवडणार, नाहीतर आम्हाला हे ठेवला इकडे जहरच्या बाटला, ह्या जहर पेल्याशिवाय पर्याय नाही राहणार.
प्रति क्विंटल.
कारण की जेव्हा शेतीच पिकणार नाही आहे, हातामध्ये काही मिळणार नाही आहे, तर मग अं, जगून काही मतलब नाही आहे. आणि बँकवाले काही कर्ज देणार नाही आहे, बँकवाले घरजे घ- घरी घरी चकरा मारतील.
हां.
आणि आता येणाऱ्या समोरच्या विधानसभेमध्ये तुमचे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटतील का ते?
शेतकऱ्याचे प्रश्न आतापर्यंत तरी सुटले नाही आहेत. आपण ह्या उमरेड विधानसभाच नाही तर आपण महाराष्ट्रातलं बी राजकारण पाहतो आहोत आणि की समोर बी जे पीच्या सरकार आल्या आहेत, काँग्रेसच्या सरकार आल्या आहेत, पण शेतकऱ्याच्या बाजूनं आतापर्यंत कोणीही उभे दिसून नाही राहिला आहे. मी दोन हजार एकोणीसमध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांना शेतकऱ्यांसाठी पाच एकरापर्यंत कमीत कमी त्यांना पाच हजार रुपये महिना द्या यासाठी मी नऊ दिवस उपोषण केलं होतं. पण या सरकारने, बी जे पीची सरकारने नाही ऐकलं आणि काँग्रेसच्या बी नाही ऐकलं. आणि ज्याला नाही पाहिजे आहे आणि या निवडणुकीच्या तोंडावर ज्या बहिणींना जो एक पंधराशे रुपये महिना म्हणून जो चालू केलेला आहे लाडकी बहीण योजना म्हणून, अरे ज्या व्यक्तीला आवश्यकता आहे, आता माझा कास्तकार इथं उन्हा तामा तानामध्ये जो काम करून राहिला त्याला पिकत नाही, अशा लोकांना तुम्ही द्यायला पाहिजे आहे, त्यांना तुम्ही देऊन नाही राहिले आहे.
लाडकी बहीण योजना,
आणि ज्याला आवश्यकताच नाही आहे इथं सगळा जो फायदा घेणार आहे कोण घेणार आहेत, ज्या घरी बसलेल्या बाई आहेत त्यांना कधी ते शेतीच्या कामाला गेल्या, कधी कोणत्या कामाला गेल्या, घरी बसल्या बसल्या तांदूळ चोकणेवाल्या बायाला तुम्ही पंधराशे रुपये देता. पण जो माणूस शेतकरी आहे तो पाठीवर वीस किलोचा फवारा घेऊन आज जर चार एकरामध्ये मला वीस हजार रुपये नुसते दवाईसाठी खर्च आला आहे आणि पा वीस वीस लिटरचा हा जो फवारा आहे पाठीवरती, आज कोणत्याही नेत्याने जर त्यांना वावरात यावा, वीस लिटरचा फवारा पाठीवर घेऊन फिरावा आणि मग कसे क कोणाला पंधराशे द्यायचे आहेत आणि कोणाला कसं कोणत्या आमदाराला किती पैसे द्यायचे आहेत आणि त्याच्या आमदारकी कसे विकत घ्यायची आहे हे त्यांना समजलं पाहिजे. आणि त्यासाठी त्यांना वीस कमीत कमी वीस किलोचा फवारा तर हाता पाठीवर घेऊन पाहावा मग त्यांनी.
आणखी येणारी विधानसभा कशी राहील?
येणारी विधानसभा यावेळी उमरेड विधानसभेमध्ये तरी बी जे पी आणि काँग्रेसच्या जे जे उमेदवार राहतील ते यावेळी उमरेड विधानसभेची जनता आणि या उमरेड विधानसभेचा शेतकरी याच्या ढुंगण्यावर फटाके मारल्याशिवाय सोडणार नाही आणि याला परवाट काढल्याशिवाय सोडणार नाही. यावेळी
आता उमरेड विधानसभेमध्ये बाहेरून येणारे उमेदवार आहेत, काही उमरेडमध्ये होर्डिंग्स लागलेले आहेत, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
उमरेड विधानसभेमध्ये आपल्या करांडला आहे आता एक नवीन कमिशनर खो कमिशन खोराची एक बोर आपला गोसे आपला काम त्याला आपण रे ते पूल बनला आपला आंबोरा, म्हणजे हे कसं आहे टुरिस्ट पॉईंट झाला आहे सगळे आपल्या इकडं उमरेड विधानसभेमध्ये टुरिस्ट पॉईंट झाला आहे.
आंबोरा. हां
तर जे बाहेरून येणेवाले जे आहेत ते आपल्या करांडला पाहण्यासाठी, आंबोरा पाहण्यासाठी हे सगळे टुरिस्ट आहेत. आणि उमरेडची जनता हे आमची गाईड्स आहे, यांना गल्ल्या गल्ल्या फिरवणार आहेत.
हां
भाऊ तुमचं जंगल फिरून झालं आहे, चला तुम्ही रस्त्यानं वापस लागा. आणि ज्याच्यासोबत जे काही दहा बारा पिलांटू राहणार आहेत, चाय पाणी नाश्ता करणेवाले, हे मुरमुऱ्याचे कच्च्या चिवड्याचे दुकान लावणेवाले, त्यांचे कार्यकर्ते त्यासोबत फिरणार आहेत आणि आपला कच्चा चिवडा विकून आपलं पोट कसे भरायचे भरणार आहेत ते.
चला ठीक आहे मग.
हो, ओके.